न संपणारी शिदोरी देणाऱ्या साने गुरुजी यांची एकशे पंचवीसवी जयंती. तेव्हा त्यांना विनम्र अभिवादन करून आपल्या विद्यालयात उद्यापासून सुरू होणाऱ्या कथा मालिकेतील प्रस्ताविकासाठी मी आपल्यासमोर उभी आहे. पुष्कळ वेळा माणसाचा मोठेपणा हा त्याच्या आई वडिलांवर अवलंबून असतो. त्याचं पुढचं आयुष्य हे त्याच्या आई वडिलांवर अवलंबून असतं. त्याच्या बरे वाईटपणाचा पाया लहानपणीच आखला जातो. मोठेपणा याचा अर्थ लोकांच्या तोंडावर आपलं नाव लाचणं असा नाही. मी निर्दोष होत आहे, विकसित होत आहे, ही ज्याला जाणीव तो मोठा. ही प्रवृत्ती मुलाच्या मनात आई वडील निर्माण करतात. आई वडीलच त्या मुलाला नकळत चांगलं किंवा वाईट करत असतात. आई मुलाला मन देते, देह देते, जन्म देते, ज्ञान देणारी तीच. मुलाचं रिकामं मन आधाशासारखं शिकत असतं. त्यात चांगलं शिकवण्याचा आणि वाईट काढण्याचा प्रयत्न आईनं करायचा असतो. मुलांसमोर काय करायचं काय नाही हा विवेक तिनं पाळायला लागतो. मुलांचं जीवन बिघडवणं यासारखं पाप नाही. आई वडील, गुरुजी, शेजारी या सर्वांनी मुलाचा विकास डोळ्यासमोर ठेवून वागावं. श्यामला त्याच्या श्यामला त्याच्या भाग्यानं अशी थोर आई मिळाली. तिच्या आठवणी सांगण्याचा आग्रह श्यामला त्याचे मित्र नेहमी करत, पण श्याम काही सांगत नसे. श्यामचे मित्र ज्यावेळी त्यांच्या आठवणी सांगत तेव्हा श्यामचे डोळे भरून येत, पण श्याम काही बोलत नसे. कारण मला चांगल्याबरोबर वाईट आठवतं, सुखाबरोबर दुःख आठवतं, पुण्याबरोबर केलेले पापही आठवतात. कशाला मागची आठवण काढायला लावता असं तो विचारे. पण साऱ्या मित्रांनी श्यामला आग्रह केला, अरे आपण सारे एक आहोत. श्याम, तुझ्या जीवनात ही माधुरी, कोमलता, सरलता, हे प्रेम, गोड हसणं, सेवावृत्ती, निरंकारता कुठून आली ते तरी आम्हाला सांग, आम्हालाही तसं होऊ दे. तेव्हा मात्र श्यामचा निरुपाय झाला. त्याला आपल्या आईचं महामंगल स्त्रोत मित्रांना सांगावंसं वाटू लागलं. त्यानं सुरुवात केली, माझ्यात जे काही चांगलं आहे ते माझ्या आईचं आहे. आई माझा गुरु, आई माझा कल्पतरू होती. तिनं मला काय दिलं नाही, सारं काही दिलं. मनुष्यावरच नव्हे तर गाई गुरांवर, पशु पक्ष्यांवर, झाडापाडांवर प्रेम करायला शिकवलं. कष्ट होत असतानाही न बोलता चांगलं काम करायला आईनं मला शिकवलं. गरिबीतही सत्य व सत्व न गमवायला आईनं मला शिकवलं. आईनं मला जे काही शिकवलं त्याचा पराघासही माझ्या जीवनात आलेला नाही. अशा माझ्या आईच्या कडू गोड आठवणी उद्यापासून रोज सकाळी आपण एक एक कथा ऐकण्यास प्रारंभ करूयात. धन्यवाद.